माय तुम्ही काय चालले वर तर? काय आगाऊपणा करता? पाहिजे घसरून मोडसान ना, बसा घरी, आणसान कपाळाला कांदे. उतरा बरं खाली, उतरा लवकर.
हे येल तोडूनच टाकतो मी. मार बिन फैला लागला याच्यावर सारा. मग याच्यावर हया असोला पडते काम ना धाम, कायचे न कायचे येलं लावते इथं म्याडवानाची.
अहो तर ते काय येल तोडा लागले का तुम्ही? अहो किती येल लावला मी एवढ्या दिवसाचा जगवला ना मी ते दोडक्याचा येल होईना ते मस्त भजाला कामी येते ना दोडकं, ते चोपडं दोडकं होईना. उतरा उतरा बरं, तोडू नका ते, आम्ही आता सांगायला लागले तुम्हाला.
काय तोडू नको म्हणतं मग याच्यावर हया असोला पडते ना, माहित नाही का? पुऱ्या घरात येते ना मग ते सात्र्या सुत्र्या जाते, पुरा अंग खाजवते. मग ते अं, ते ब्लँकेट आहे कामी राह राहत, मग क- कोणतं पॅन्ट नाही कामी राहत, कोणतं कोणतं शर्ट घालायच्या कामी नाही राहत. इन याच्या भज्याच्या कामी येते म्हणजे तुझ्या एक दोन दिवसाच्या भज्यासाठी अ, पुरं एवढं महागाचे कपडे वाया जाते ना. ते असू लागली तर माहित नाही का किती खराब करून टाकते भयाळवानाची.
हो तुम्हालाच माहित आहे आया असला पडते म्हणजे काही लावत राहते, आजपर्यंत तर नाही आल्या, बोलायला लावा लागली मोठी. उतरा खाली मुगाड्या ना.
मी उतरत नाही, मी येल तोडतो म्हणजे तोडतो.
काय सुरू आहे रे बा दोघांचं हे? नुसते भांडण करत राहते ते हे. ओ आई, काय सुरू आहे हो तुमच्या दोघांचं? हे बाबा वर काय चालले? पळा ना खाली, मोल ना पाय. मोडू दे, पडू दे, थांब ना, धाम वर चालले ते न येल तोडतो म्हणते पाहिजे बाबा. आता तुले दोडक्याचे भजी आवडते बाबू, म्हणून मी ते दोडक्याचा वेल लावला आणि ते बाबा पाहिजे तोडतो म्हणते. सांगते बापाले काही. अरे बापले, दोडक्याचा येल तोडते म्हणते. ओ ओ बाबा, तुम्ही काय म्याल झाले का हो? तुम्हाला माहित नाही का मला दोडक्याचे भजी किती आवडते? तर उठला खाली उठला. ए मायावाला दोडक्याचा येल तोडायचा नाही बाबा, मी आता सांगायला लागलो. हा
मायचं घंगरू तर रे याच्याच्या नादामध्ये उतराच लागन खाली. आता याच्या पुल पलीकडे आला काय येल हे घालते दोघं मायले काय असोला घरात नाही माये तशीच आणि हे डेंगरू तसंच.
हा बाबा उठला मग, उठला बोला खाली लवकर, आपल्याला गणपती बाप्पा बशी जायचं आहे ना, चला मग लवकर.
अरे बाबू उतरतो ना, दम धरणं जरासा, उडी टाकू इथून.
हा अ, उली टाकता म्हणतो बाबा, टाका मग ते अ, शक्तिमान सारखे असे गोल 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 फिला अन टाका बरं उली अशी भूतकन्या.
हम्म शक्तिमान सारखं फिरू असं गोल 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 आणि भूतकुन्या उली टाकू नाही आणि दवाखान्यात भलती लावू म्हणा मग आपण ऐन लेकाचं घुंगरू.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अरे राम राम हो महाराज, राम राम.
राम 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 राम.
काय काम पडलं रे बुवा यायले? बापू का काय आहे वाटते सोबत? कसं काय येणं केलं रे बाबू नारायण?
कसं काय येणं केलं म्हणते? काहून याव नाही का महाराज आम्ही? हा याव नाही का म्हणलं?
अरे बा नारायण कधी येणं बा, त्यासाठी दरवाजे खुलेच आहे ना. हा पण काय काम पडलं बा असं म्हणलं मी, असंच विचारलं. <laughs> अरे बाबू दरवाजे खुले आहे म्हणते नारायण. हा याच्या घराले दरवाजा तरी आहे का गाले? अरे घर काय तर झोपडच आहे ना.
हो बापा बाबाजी, अशी गरीबाची मजाक नाही उडवायची बरं. हा तुमचं तरी घर लई सुद्धा आहे का? म्हणा लागली त्याच्या घराला दरवाजे नाही, त्याची वाली मजाक उडवता का त्याची? हा डबल असं बोलत नाही. हा नाही तर माझ्यासोबत ठेवणार नाही तुम्हाला याच्यानंतर. हा
अरे बाबू नारायण मजाक करली ना म्या, मजाक करली ना. दे काय साठी आलतो ते बोलतेले, विचारतेले येतं का नाही म्हणून.
हा तर महाराज मी याच्यासाठी आलतो की आपण माहीत आहे ना आता पुरा गावा मिळून गणपती मांडला तर तिथं पुजारी पाहिजे होता आपल्याला, म्हणून म्हणलं आता तिथं दहा दिवस राहा बा तिथं हजर तुम्ही. कसं तुम्ही मोठे आहे, तुम्हाला जास्त समजते, आपल्याला काही तेवढं ज्ञान नाही, तर तिथं ते पुजारी म्हणून राहा बा दहा दिवस. हा याच्यासाठी आलो तुम्ही विचारायला तुम्हाला राहता का बुवा?
अरे काय राजा नारायणा हे विचारायला लागते का रे? अरे देवासाठी जाऊ ना मी, पुरं जीवन माय देवासाठीच दान केलं ना म्या, त्याच्यासाठीच महाराज बनलो ना मी. राहतो ना मी, काही हरकत नाही, मी येतो. आता आंघोळ झालेलीच आहे माई, तुम्ही व्हा पुढे, येतोच मी मंदिरात. हा राहतो मी दहा दिवस तिथं पुजारी बनून. हा काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, या मग तुम्ही. हा जा. काय लगाच काही चहा पाणी नाश्ता विचाराचं तर जा म्हणते घराकडे, या म्हणते आता लगाचा चिंगूस महाराज.
बापू बाबाजी नुसतं पिणं खाणं दिसते का तुम्हाला? चला मी चहा पासतो तुम्हाला, नाश्ता खाऊ घालतो, चला घराकडं. चला येतो मग महाराज. हा या पोचा तुम्ही, हा तिथं पेंडालमध्ये या.
ओ बस आलोच तुमच्या मागं, व्हा तुम्ही समोर, आलोच मी.
ए चाल का बापू बाबाजी, चाल चाल तुला चहा पाचतो मस्त मस्त नाश्ता खाऊ घालतो, पोहे करतो पोहे, चाल.
अरे वा पोहे करतो का? ते लिंबून ते कांदा गिंदा देतो त्याच्यासोबत. हा मस्त लागते मग पोहे खायले.
माय भई तू चवला तर लयच आहे का तुले बापू बाबाजी? हा हे पाहिजे ते पाहिजे, चाल सगळंच देतो बुटग.
आ, लय फर्स्ट क्लास जेवण झालं रे वा. अ, पांडू, अरे लय मस्त जेवण बनवलं का या ढाब्यावरचं? काय नाव आहे बा या ढाब्याचं? अं, जू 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 न न अरे चला ए ए टाकल्या, ए इंग्लिश मध्ये तुले बोर्ड लावायचं ए कोण सांगितलं बे? अबे भारतात राहून ले का इंग्रजी लोकांचा प्रचार करतो का बे तू? मराठीत उद्याच्या उद्या हे बोर्ड लागलं पाहिजे. हे उतरव हे बोर्ड, मराठीत लावले का टाकलेलं का? नाही तुझ्या ढाबा बंद करीन बाबू, डील टाळा लावून. <laughs> अरे सरजी, ए, ए, मी इथं काम करणार आहो फक्त. माझ्या हातात काय आहे? ए मालकाचा ढाबा आहे, मालक गेलेला आहे गावाले, मी चालवा लागलो ढाबा. आता माई एवढी ऐपत आहे का हे ढाब्याचं बॅनर चेंज करायची? मालक आल्यावर तुम्ही मालकाले बोला ना, मला काय बोलता तुम्ही? ए, मला काय बोलता तुम्ही? अ, अ, अ. का बारीक गया, चांगला बोलतो ना, चांगला बोलतोय तसा का मर्दासारखा मर्द आणि बाईसारखा आवाज करता. काय रे बा हे मिस्टर घोडे नुसता बहेस करत राहते गरीब माणसासोबत. हो सर, चला बरं चला, उशीर होते आपल्याला, चला लवकर. हा, चालतं म्हणतं पांडू. हं, चल मग, चल बरं, उशीर व्हायला लागला आपल्याला. किती वाजले रे बुवा? ए टकल्या, किती वाजले रे? घड्याळ का उशीर? काय साहेब चेष्टा करता का, चेष्टा करता का साहेब तुम्ही? आमच्या हाताला कुठं घड्याळ आहे का, दिसते का तुम्हाला? हा दिवसभर आम्हाला स्वयंपाक करावं लागते, हात भरून जाते आमच्यावाले. आता अशा वेळेस आम्ही घड्याळ बांधणार तरी कसं? हा <laughs> अहो साहेब किती वाजून, चला आपल्याला काय जाणं आहे घरी, चला चला बरं लवकर. हा अ साहेब, अरे जेवणाचं बिल साडेचारशे रुपये झालेले आहे, ते द्या बा पहिले आणि मग जा घराकडे लागस. ते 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 साहेबाकडे आहे, ते साहेबाकडे आहे, साहेबाला मागणं तू मला काय माग लागला का? अ साहेब, ए साडेचारशे रुपये बिल निघालं तुमचं, देऊन द्या पैसे, चालले जा, द्या द्या लवकर द्या बरं. अरे बाप रे, मिस्टर घोड़े को पैसे मांगने की सजा सीधा जेल के अंदर. पांडू याच्या हाताला हातकडी लाव, चाल घेऊन यायला जेलात टाकू. आपल्याला पैसे मागते, पोलीस आले पैसे मागते, मिस्टर घोडेले पैसे मागते. अ साहेब, अरे तुम्ही घोडे असो का गधे असो, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं आहे बरं? तुम्ही आम्हाला आमचे साडेचारशे रुपये द्या आणि जा बरं तुम्ही इथून. खूप टाइमपास करायला लागले तुम्ही, आमचे गिराईक येते ना, जा बरं तुम्ही पैसे द्या आणि जा बरं इथून. ओ घोडी साहेब, देऊन द्या बरं त्याला पैसे लवकर, चला चला बरं, या गरीबाचे पैसे माराव नाही, गरीबाचा हक्क कधी चोराव नाही, चला चला बरं. मी पैसे देत नाही, एक डाव नाही म्हणलं, दोन डाव नाही म्हणलं तर नाही म्हणलं. ओ साहेब, आखरीचं विचारत हवा तुम्हाला, प्रेमानं विचारत हाव, द्या तर द्या, नाही तर आम्हाला दुसरे पर्याय पण आहे पैसे काढायचे.
अरे बापरे, तू मले टाकल्या. अरे बाबा काय काय टाकलं रे बाबा? तू मले टकल्या धमकी द्यायला लागला मले, मले धमकी द्यात कसा लागला तू? ए पांडू घे, चाललेले गाडी टाक टाक लेकाले लॉकअप मध्ये बंद केल्याशिवाय याची अक्कल ठिकाणावर येत नाही. टाकले गाडीत. याचा अर्थ तुम्ही काही सुद्यामतीनं पैसे देणार नाही. रॉबर्ट स्टार्ट आणि सबक शिकवणे को हो जाओ तयार. हण अय्यो मग, अरे बा कोण मारलं रे, कोण मारलं रे, च कोण होई रे? पांडू पकड रे ले. ए, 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 प- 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 पांडू, ए, पांडू रे, ए, क- का का रे बाबा एवढा लंबा मोठा. द्या पैसे द्या. पांडू गेला पळून. हे आमचा रॉबर्ट होय, ज्याला पैसे नाही दिले त्याच्याकडून आम्ही भांडे घासून घेतो. चला मग आता पैसे देता का काय करता मग? झडते धरून चांगला पिल्ला पिन्ना पाडते, हड्डी फसली एक करते. काय करता मग? साडेचारशे रुपये देता का मार खाता याच्या आजचा? आ, ए पांडू गेला. अरे ए बाबा किती झाले तुझे? साडेचारशे रुपये घे, हे साडेचारशे रुपये घेऊन बोलतो रे बा. काय मग मग या अं, आज काही वावरात जा लागत नाही मग आपल्याला नाही? आता आपली ड्युटी इथंच लावली ना नारायण भाऊ ना गणपतीच्या पेंडालमध्ये. हा चाल मग तिथं जाऊ मस्त. आणि जेवायला आहे मजा येते तिथं नाही, लय मजा झाली वावरातले का लय काम करायचं कटा येते बे. गरमी त्याच्यात नाही बाबा बाबा आबाड येते भुसूचं भुसकून आणि पाणी काही येत नाही, आणि दुनिया भराची गरमी करते, अंग पुरं आसड आसड करून टाकते. मला तर अजिबात राजा गरमी सहन होत नाही. हा तुझ्यासाठी तर लय चांगलं झालं लय, कारण घ्या नाहीतरी लय भोगार येते तुझ्या काम करायच्या. फुकटाचे पैसे पाहिजे लागाले. आता इथं खायला भेटते तर मजा आहे म्हणते इथं गणपती बाप्पाच्या पेंडामध्ये. इन लगाचं बदमास. हम्म, तू सुद्धा बोलत आहे बरं मग काय सुद्धा बोलत आहे तू? हा हे बदमास गिदमास आणि काम चुका भोकाळे ते. तू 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 लय काम करता का मी? हा दुसऱ्याला म्हणते लेकाचं शंभूर आपल्या नाकाले मला म्हण लागलं. अबे तुझ्यापेक्षा आता लेका जास्तच काम करतो मी. आता पाय मी खरं बोललो तर कशी आग झाली तुझ्यावाली. हा झाली ना आग. खरं बोललेलं कसं चिराण मारते माणसाची, तुझी झाली चिराण म्हणून तो असं पाय ना, पाय तोंड पाय ना किती रागावून पाहा लागलं लेकाचं भामट्या थोतराचं. तू चांगला बोल बरं, चांगला बोल आहे तू. मग तू तू बोलूच नको रे माझ्यासोबत, बोलूच नको माझ्यासोबत. चाललो मी, ए, मा माझ्यासोबत राहू नको तू. हा दिमाग खराब करते फालतूचं. चाललो मी गणपतीच्या पेंडालमध्ये. अरे काय झालं हो रंग्या काका, काय झालं? कोण भांडण करता तुम्ही दोघं जण? जई पाहिले तरी नुसते किलकिल किलकिल चालू राहते माजरा कुत्र्यासारखी तुमची वाली.
आता तू दिमाग नको खाऊले का टकल्या बोलायला लावते.
काय मी सुद्धा बोला लागलो आणि तुम्ही मला टकल्या गिकल्या करायला लागले. अं, बरोबर बोलले ते मंग्या काका, बरोबर बोलले. अगं साई तुम्ही नाही तरी हो ना दिमाग खाते मला टकल्या म्हणते. बिन पाहिलं तर बिन काम चुकाड, हे कवडीचं काम करत नाही. हं. जा जा इथून, हे दिमाग खराब करायला लागले. जा इथून, जा बरं, जा इथून लवकर, माझ्या समोर नका उभे राहू.
जाऊ दे आता काय बोलावे. ए म्हणजे चालतं का रे? मी चाललो पेंडालमध्ये, चालशील चाल. आलो वाटते जाग्यावर लेखाचं. थांब येऊ दे येऊ दे म्हणले. तू डबल भेटले का टकल्या? दाखवतले का तुले गंमत? अं, तर
हो भेटतच ना आता गणपती बाप्पाच्या तिथं यायला लागलो मी पेंडाल मध्ये. चला दाखव जा मला काय गंमत दाखवत आता.
तिथं यायला लागला का तो गणपती बाप्पाच्या पेंडालमध्ये यायला लागला? ये ये मग काही नाही दाखवतो म्हणजे तिची म्या सजावट केली म्या, अजून झाडझूड झुडझुडून केली सकाळी, चकचक केलं बुवा, हेच दाखवतो म्हणत होतो पप्पू. चल ये मग, ये लवकर. हा ए चालेल मग, चाल लवकर. काऊन फाटली वाटते का रंग्यात आली नाही? तू अगं बोलू नको बरं, चाल चाल मुकाट्यानं.
गेले का काय लय जागू बोलते. हे चाल रे चालू भैया, जाऊ आपण बिन बाप्पाच्या पेंडाल पैसे. चाल बरं.
रुकना बेसोड़ा पप्पू, काय को खाई कर रहा है अभी? अपनी गर्लफ्रेंड आएगी ना, अपनी वाला याटम आएगी ना अभी, रुकना देख के चले जाएंगे उसको.
ते लपडेल धंदे बंद कर बरं तू सल्लू भैया, इथं देव बसला आणि तू आगाऊचे धंदे सुरू आहे. चाल मग गाड्या ना. चालला लेका आता गर्लफ्रेंड आएगी ॲटम आएगी बोलला. चाल चाल लवकर इथून, चाल लवकर लपडेल लेकाचं.